ओसाड माळरानावरती एक छोटंसं रोप लावलं होतं आणि त्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे.
शिक्षण शिकत असताना घरच्या हालाकीची परिस्थिती होती. वडील एम I D C कंपनीमध्ये कामाला जात होते. माझी आई रोज लोकांच्या शेतामध्ये खुरपायला जायची, याची मी जाणीव ठेवली. माझ्या आई म्हणतच होती की एकच पोरगा असावं पण जगाचं कल्याण करणारा असावं.
माझ्या आई
ही मी लक्षात ठेवल्यामुळं, चिकाटी असल्यामुळं जीवनात काय तर करून दाखवायचं, हे जीवन परत परत मिळत नाही.
असल्यामुळं
मला लहानपणापासून त्या परिस्थितीत जाणीव होती. वाटोळीमध्ये दिवा लावणं जो प्रकार असतोय तो तिथं लात मारेल तिथं पाणी काढणं हे त्यालाच म्हणतात.
शिक्षण
संस्था उभा करत असताना मला येड्यात काढलं जायचं की सर रोपटं वटवृक्षामध्ये आज तिथं ऍडमिशन मिळत नाही गुरुकुलला, आई वडील तिथं कष्ट करतात, तर तुम्ही इथं अभ्यासच केला पाहिजे आणि स्वतःच्या पायावरती उभा राहिलं पाहिजे. संघर्षातनं, कष्टातनं, जे म्हणतात ना ऊन वारा पाऊस, त्यातनं मी शैक्षणिक संस्था उभा केली. सगळं जग आपल्याला चांगलं, आपण इतरांना नावं ठेवायचं नाही. भागातला मुलगा शिकला पाहिजे ह्या उद्देशानं आम्ही संस्था स्थापन केली पाहिजे. म्हणजे कष्टाचं असलं पाहिजे, म्हणजे मुलांना चांगलं शिक्षण दिलं.
माझ्या पाहिजे त्यांचा
सुरुवातीच्या पालकांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. आणि सोपं गरीब परिस्थिती एवढ्या मोठ्या संस्था कशा बांधल्या. एक उदाहरण तुम्हाला, आपण जर वीस रुपये एखाद्याकडून प्रामाणिक एखाद्या पतसंस्थेकडून एक वीस हजार रुपये घेतलं बँकेकडून, राष्ट्रीय, आपण जर ते इमानदारीने तीन चार पाच सहा महिने तर तीच बँक आपल्याला वीस हजाराचं साठ हजार देते. त्या त्याचा आपण इमानदारीने कर्ज पडलं तर तीच बँक उद्या आपल्याला साठ लाख साठ कोट द्यायला तयार होते. आर्थिक चारित्र्य सांभाळलं, त्यामुळे माझ्यावरती बँकांनी विश्वास ठेवला. आजही मी कर्जामध्ये जरी असलो, कोट्याधीश रुपयाची कर्ज असली, शिक्षण संस्था उभारलेली आहेत आणि त्यांच्या बँकेचा हप्ता मी व्यवस्थित इमानदारीने प्रामाणिकपणाने भरतोय आणि याच्या आधारे मी अजून मोठ्या स्वरूपाचं शैक्षणिक सामाजिक कार्य उभा करणार आहे. शैक्षणिक संस्था उभा करायची आणि आपल्यासारखी जी इमानदार लोक जी ग्रामीण भागामध्ये आपल्या परिसरामध्ये, कामती परिसरामध्ये त्यांना रोजगार निर्मिती केली. आज सव्वा दोनशे स्टाफ आहे. आणि मला शेतकऱ्याची लेक शिक्षणाच्या निमित्तानं जेव्हा शहरामध्ये जाते त्यावेळेस ही जी सामाजिक जी बिघडलेली परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीमध्ये मुली बिघडण्याचे चान्सेस जास्त, कारण मोबाईल त्या कष्टकऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या आई वडिलांचं, त्या मुलीच्या आई वडिलांचं आयुष्य, कुटुंब उद्ध्वस्त झालेलं असतंय. ही मी ही माझी मिसेस धर्मपत्नी जी आहेत मोनिका आवताडे मॅडम आणि निकम मामी ह्या अतिशय प्रामाणिकपणाने या गुरुकुल चालवतात. कारण पूर्ण परिसरातल्या तरुणांना आव्हान आहे, तुम्ही थांबू नका, तुम्ही तुमच्या कष्ट करा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा तुमच्या आई वडिलांचे आणि तुमचे स्वतःचे कुटुंब अभिमानानं स्वाभिमानानं कोणाकडेच हात न पसरवता चालवा, अशी माझं आव्हान आहे आज या परिसरातील सर्व तरुण युवकांना.
आहे. खरं तर आज आपण आगळी वेगळी मुलाखत घेण्यासाठी कामती या ठिकाणी आलेलो आहेत. कारण एखाद्या ओसाड माळरानावरती एक छोटंसं रोप लावलं होतं आणि त्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे आणि त्यांचं खरं तर अ, प्रमोद आवताडे यांचा जीवन प्रवास कसा होता आणि संघर्षामधून जीवन जगत असताना त्यांनी शैक्षणिक संस्था उभा केलेली आहे, त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, मी प्राध्यापक प्रमोद शिवाजी आवताडे सर. माझं गाव विरवडे बुद्रुक.
पहिली ते दहावी, दहावी ते ग्रॅज्युएशन हा प्रवास कसा झाला आणि तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती, त्या पद्धतीने तुमच्यात जे तुम्हाला अनुभव आलं.
हां हां. मी माझं दहावीपर्यंत शिक्षण ही विरवडे हायस्कूल विरवडे बुद्रुक या माझ्या मूळ गावीच झालं आणि नंतर मी डी बी एफ दयानंद महाविद्यालय अकरा बारावी सोलापूर येथे केली. त्यानंतर मी बी एस सी माझी जी आहे ग्रॅज्युएशनची डिग्री ही भौतिकशास्त्र विषयामधून कोल्हापूरमध्ये राजर्षी छत्रपती शाहू कॉलेज कदमवाडी या ठिकाणी केले. त्याबरोबर मी माझं master of M S C B Ed म्हणजे भौतिकशास्त्र विषयातनं मी प्रावीण्य मिळवून मी पदवीधर शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतरनं मी बी एड केलं शिवाजी विद्यापीठामध्ये. माझी एम एस सी ही पुणे युनिव्हर्सिटीमध्ये झालेली आहे. आणि ही शिक्षण शिकत असताना घरच्या हालाकीची परिस्थिती होती. वडील एम I D C कंपनीमध्ये कामाला जात होते. अगदी विरवड्यापासून M I D C company दहा बारा किलोमीटर अंतरावरती रोज वडील ऊन वारा पाऊस यामध्ये सायकलवर जायचे. माझ्या आई रोज लोकांच्या शेतामध्ये खुरपायला जायची. याची मी जाणीव ठेवली. माझे आई वडील माझ्यासाठी कष्ट करतात आणि पैसे पुरवतात, तर आपण शिकलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावरती उभा राहून आपल्या आई वडिलांच्या मनामध्ये एक आदर्श, आणि माझ्या आई म्हणतच होती की एकच पोरगा असावं पण जगाचं कल्याण करणारा असावं, ही मी लक्षात ठेवलं. तर त्या पद्धतीने माझे शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून मी आज ती सामाजिक अथवा शैक्षणिक कार्य करत आहे.
शिक्षण घेण्याचं खरं तर ग्रामीण भागामधून तुमचा शहरी भागामध्ये प्रवेश झाल्यानंतर ग्रामीण भागचं जीवन आणि शहरी भागातलं जीवन बघितल्यानंतर तुम्हाला कसं?
तसा खूप मोठा फरक आहे. कारण एखादा मुलगा दहावी नंतरनं ज्या मुलाला इंग्रजी सारखे विषय कच्चे असतात आणि सायन्स साईड सारख्या शाखेत जर गेला एखादा विद्यार्थ्याला खूप अडचणी येतात. अगदी सुरुवातीला फिजिक्स म्हणजे काय, केमिस्ट्री म्हणजे पण कळत नाही, फिजिक्सला भौतिकशास्त्र म्हणतात. पण शिकायची जिद्द असल्यामुळं, चिकाटी असल्यामुळं जीवनात काय तर करून दाखवायचं, हे जीवन परत परत मिळत नाही. मला लहानपणापासून त्या परिस्थितीत जाणीव होती. त्यामुळे मी शिक्षणाचा जो माझा जे पूर्ण जे जीवन आहे ते अतिशय व्यवस्थितरित्या पार पडलेलं आहे.
तुम्ही एका संस्थेमध्ये काम करत, शिक्षण घेऊन झाल्यानंतर संस्थेमध्ये काम करत असताना त्या ठिकाणचे अनुभव कसे?
हा माझा भागातला मुलगा शहरात गेल्यानंतरनं त्याला जे शहरामध्ये शिक्षणाच्या ज्या अडचणी येणार त्या तिथं मी सगळ्या अनुभवलेल्या आहेत. म्हणून मी ग्रामीण भागातच वाघुलीवाडीसारख्या माळरानावरती म्हणजे तिथं तो म्हणजे इतका तो जो गाव आहे किंवा तो परिसर आहे अतिशय ग्रामीण भाग आहे. पण तिथं सुद्धा मी शिक म्हणजे वाटोळीमध्ये दिवा लावणं जो प्रकार असतोय तो तिथं लात मारेल तिथं पाणी काढणं हे त्यालाच म्हणतात. कारण तिथं सुरुवातीला मी शिक्षण संस्था उभा करत असताना मला येड्यात काढलं जायचं की सर शहरामध्ये मुलं जात नाही, त्या वाघुलीवाडीसारख्या माळरानावरती कोण येईल. पण त्या वाघुलीवाडी वाघुलीच्या लोकांनी मला साथ दिली, मला प्रेम दिलं, मला मदत केली. आज तिथं जे लावलेलं छोटंसं रोपटं वटवृक्षामध्ये आज तिथं ऍडमिशन मिळत नाही गुरुकुलला. कारण तिथं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा मुलगा आल्यानंतर शहरामध्ये त्याला मेसची दुरवस्था असते, राहण्याच्या हॉस्टेलची दुरवस्था असते, त्याबरोबर वाईट संस्कार लागू शकतात. कारण मुलं शिक्षणासाठी ग्रामीण भागातून सोलापूर शहरच्या शहरामध्ये, पुणे, मुंबई, हैदराबाद मेट्रो सिटीमध्ये जातात, पण त्यांना संगत गुण लागून ते जे मुख्य जे त्यांचं शिक्षण आहे त्या प्रवाहामधनं बाहेर पडतात आणि ती मुलंच आज आई वडिलांच्या हातात लागत नाहीत. म्हणून मी अशी शिक्षण संस्था उभा केली की तिथं मुलांच्या खाणं, मुलांची मेसची सुविधा, मुलांना अभ्यास शिकवणं, अभ्यास देणं, त्यांचा अभ्यास करून घेणं, पहाटे पाच ते रात्री साडेनऊ पर्यंत मुलगा बिझी असतो आणि त्याला आम्ही ती जाणीव करून देतो की तुमच्या आई वडील तिथे कष्ट करतात तर तुम्ही इथं अभ्यासच केला पाहिजे आणि स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे.
शैक्षणिक संस्था उभा करत असताना खरं तर ग्रामीण भागातील तुम्ही असतात आणि परिस्थिती नाजूक होती, त्यावेळेस आलेल्या अडचणीला सामोरं कशा पद्धतीने गेला?
हम्म. आले मला खूप अडचण, कारण ही शैक्षणिक संस्था हा कन्सेप्टच गरिबाच्या शेतकऱ्याच्या मुलाच्या ह्याच्यामध्ये नाही, कारण ही सर्व प्रोसेस आहे हा सगळा भांडवलाचा खेळ असतोय. कारण ज्याच्याकडे पैसा तो शैक्षणिक संस्था उभा करतोय. पण माझी प्रामाणिक इच्छाशक्ती असल्यामुळं, मी इमानदार असल्यामुळं मला निकम मामासारख्या अनेक अर्जुन तात्या पाटील असतील, अनेकांनी म्हणजे अनेक मदतीच्या हातात कोणाकोणाचं नाव मी घेणार, त्या प्रत्येकाने मदत केली. मी स्वतःची जमीन घेतली, स्वतःची शिक्षण संस्था स्थापन केली, स्वतःच्या बिल्डिंग बांधल्या, मान्यता घेतल्या, लाखो रुपये खर्च केलं आणि संघर्षातनं, कष्टातनं, जे म्हणतात ना ऊन वारा पाऊस, त्यातनं मी शैक्षणिक संस्था उभा केल्या आणि आज त्या पालकांच्या प्रतिसादामुळं, संस्थेच्या प्रामाणिक कामामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत आणि ते टिकवण्यासाठी आम्ही सर्व स्टाफ माझा जो कष्ट करते त्यांच्या सर्वांच्या मदतीने आज शिक्षण संस्था आम्ही टिकवण्याचं, चांगलं चालवण्याचं, वाढवण्याचं कार्य करत आहोत.
पहिली संस्था तुम्ही वाघोली या माळरानावरती काढली आणि दुसरी संस्था, तिसरी संस्था, असं ते संस्था जर चालवत असताना येणाऱ्या अडचणीला कशा पद्धतीने सामोरं गेला?
हम्म.
खरं तर दोन, तीन आणि चौथी संस्था तुम्ही चालवायला घेतलेली आहे, त्यामध्ये कसं मेळ घातला जातो?
हो का, साधा आणि सोपा एक निसर्गाचं नाही, आपण चांगला असेल तर सगळं जग आपल्याला चांगलं. आपण इतरांना नावं ठेवायचे नाही. सुरुवातीला आपले विचार चांगले ठेवायचे आणि आपली जर मन निर्मळ असेल, आपलं अंतःकरण स्वच्छ असेल तर आपल्याला भगवंत साथ देतो. भगवंत म्हणजेच कोणाच्या ना कोणाच्या लोकांच्याच माध्यमातून आपल्याला भगवंताने मदत केली, साथ झाली आणि आलेल्या प्रत्येक अडचणीवरती स्वच्छ अंतःकरणातनं ग्रामीण भागातला मुलगा शिकला पाहिजे ह्या उद्देशानं आम्ही संस्था स्थापन केली. पैसा ही उद्दिष्ट न ठेवता की पैसा कधी धन कधी प्राप्त येत असतं, कारण ते धन सात्विक असलं पाहिजे, म्हणजे कष्टाचं असलं पाहिजे, म्हणजे मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, त्यांचा अभ्यास घेतला पाहिजे, त्यांना चांगला आहार दिला पाहिजे, त्यांना संस्कार लावले पाहिजेत. आणि एकाचे दोन, दोनाचे तीन, सुरुवातीला आम्ही गुरुकुल सुरू केलं त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झालेली होती की की साठ सत्तर रुपये फी देत नाही तर सर पन्नास साठ हजार रुपये फीवर कसे सरांना देतील. माझा माझ्या कार्यावरती म्हणजे शैक्षणिक कार्यावरती विश्वास होता. आज गुरुकुलला ऍडमिशनला अगदी रांगा लागतात, ऍडमिशन क्लोज म्हणून सांगावं लागतं, याचा मला आनंद आहे. आणि मी त्या माझ्या सुरुवातीच्या पालकांचा मी आयुष्यभर ऋणी राहील की माझ्याकडे काय नसताना त्यांनी विश्वास ठेवून माझ्याकडे लेकरं ठेवली होती आणि ही सर्व श्रेय त्या सुरुवातीला माझ्या कठीण काळात ज्यांनी मदत केली त्या सर्वांना मी सगळं यशाचं सर्व श्रेय देऊन टाकतो. आज मोठ्या स्वरूपाचा आपल्याला पुरस्कार संस्थेला भेटलेला आहे, त्याची दखल घेतलेली आहे मोठ्या मोठ्या चॅनलनी आणि या पुरस्काराचं सुद्धा श्रेय सगळ्या माझ्या पालकांना, शिक्षकांना, संबंधित मला बँक मदत केलेल्या सर्व बँकांना.
आता साधा आणि सोपं गरीब परिस्थितीत एवढ्या मोठ्या संस्था कशा बांधल्या? एक उदाहरण तुम्हाला, आपण जर वीस रुपये एखाद्या प्रामाणिक एखाद्या पतसंस्थेकडून एक वीस हजार रुपये घेतलं बँकेकडून, राष्ट्रीय, आपण जर ते इमानदारीने तीन चार पाच सहा महिने तर तीच बँक आपल्याला वीस हजाराचं साठ हजार देते. त्या त्याचा आपण इमानदारीने कर्ज पडलं तर तीच बँक उद्या आपल्याला साठ लाख साठ कोटी द्यायला तयार होते. आर्थिक चारित्र्य सांभाळलं, त्यामुळे माझ्यावरती बँकांनी विश्वास ठेवला. आजही मी कर्जामध्ये जरी असलो, कोट्याधीश रुपयाची कर्ज असली, शिक्षण संस्था उभारलेली आहेत आणि त्यांच्या बँकेचा हप्ता मी व्यवस्थित इमानदारीने प्रामाणिकपणाने भरतोय आणि याच्या आधारे मी अजून मोठ्या स्वरूपाचं शैक्षणिक सामाजिक कार्य उभा करणार आहे.
खरं तर श्रीकृष्ण गुरुकुल आणि राधा गुरुकुल यामध्ये विद्यार्थी संख्या आणि शिक्षक स्टॉफ, खरं तर ग्रामीण भागामध्ये ग्रामीण पंचकृषीतील जे बेरोजगार आहेत त्यांना कुठेतरी नोकरीची संधी या गुरुकुलच्या माध्यमातून तुमच्याकडून मिळालेली आहे. आणि एकूण स्टॉफ किती आणि त्या स्टॉफची कशा पद्धतीने किंवा विद्यार्थ्याचं संगोपन कशा या गोष्टी,
आज तुम्हाला मला सांगण्यात अतिशय आनंद होतो की मी स्वतः एक सुशिक्षित बेरोजगार होतो. मी एम पी एस सी केली, यू पी एस सी केली, पण आज आरक्षणाची परिस्थिती बघता दोन दोन तीन तीन मार्कांना नंबर जायचे, सेट, नेट, गेट, पेट, पी एच डी सारख्या मी परीक्षा दिल्या, पण यश आलं. तलाट्यांच्या परीक्षा दिल्या, यश आलं, अपयश आलं आणि जास्त करून मेरिट हाय लागत असल्यामुळे अपयशच पदरी पडायचं. त्यानंतर मग मी ठरवलं की आपणच एक शिक्षण संस्था, म्हणजे आपणच शैक्षणिक संस्था उभा करायची आणि आपल्यासारखी जी इमानदार लोक जी ग्रामीण भागामध्ये आपल्या परिसरामध्ये, कामती परिसरामध्ये त्यांना रोजगार निर्मिती केली. आज सव्वा दोनशे स्टाफ आहे आणि मला सांगण्यात आनंद होतोय की सव्वा दोनशे स्टाफचा आज तुम्ही अनेक संस्थांचा अभ्यास घ्या, बाहेरच्या खाजगी संस्थेचा. खाजगी संस्थेमध्ये जर शिक्षक कामावर नसेल तर त्याला पगार दिली जात नाही. ते जर सुट्टीवर असेल तर म्हणजे त्याला उन्हाळा सुट्टी असेल, दीपावली सुट्टी पगार देत नाही. पण मी आज असा विचार करतोय, आता पाठीमागचंच उदाहरण घ्या, जवळपास दोनशे सव्वा दोनशे स्टाफचा पगार दीपावली एकोणीस तारखेला आली, त्यांची पगार एक तारखेला होणार होती, पण मी पंधरा तारखेला गुरुकुलला सुट्ट्या लागल्यानंतर सोळा तारखेला त्या शिक्षकांना त्यांचं सुट्टीचं सुद्धा जे पुढचं चौदा दिवसाच्या पगारी केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो माणूस माझ्याकडे वर्षभर कष्ट करतोय, लेकरांना घडवतोय, ज्ञानदानाचं कार्य करतोय, त्यांनी पंधरा दिवसासाठी कुठं दुसऱ्या इथे रोजाला जाणं, कारण मी त्या परिस्थितीतनं आलेलो आहे. माझ्यावर त्या समस्या आल्या होत्या, माझ्या संस्थेच्या स्टाफवरती येऊ नये म्हणून मी प्रामाणिकपणानं आधी पंधरा पंधरा दिवस पगारी देतोय आणि इथून पुढे सुद्धा तशा पगारी देण्यासाठी माझ्या अंगी ती ताकद, बळ भगवान श्रीकृष्णाच्या माध्यमातून शक्ती राहावी अशी मी त्यांना विनंती करतोय भगवंताला.
एक तर गुरुकुल काढत असताना मुलांचं वेगळं आणि मुलींचं वेगळं गुरुकुल हे काढण्याचा उद्देश त्याच्या पाठीमागचा.
आता आपण परिस्थिती बघता, ज्यावेळेस एखादी शेतकऱ्याची लेक, मी बी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, एखादी शेतकऱ्याची लेक शिक्षणाच्या निमित्तानं जेव्हा शहरामध्ये जाते त्यावेळेस ही जी सामाजिक जी बिघडलेली परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीमध्ये मुली बिघडण्याचे चान्सेस जास्त, कारण mobile, T V, Instagram, Facebook, social मीडियामुळं. कारण त्यावेळेस ती वय असतं किंवा त्याला त्या गोष्टीचं ज्ञान नसतं किंवा आपल्या हातून जर चूक घडली तर आपलं आयुष्य कशा पद्धतीनं उद्ध्वस्त होईल. आपलंच होत एका मुलीचं आयुष्य, एका मुलीने जर चुकीचं पाऊल टाकलं तर ती तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं नसतंय, त्या कष्टकऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या आई वडिलांचं, त्या मुलीच्या आई वडिलांचं आयुष्य, कुटुंब उद्ध्वस्त झालेलं असतंय. ही मी आज अनेक उदाहरणं माझ्या संबंधित मी बघितलेली आहेत. मग मी ज्यावेळेस मुलांचं गुरुकुल यशस्वीरित्या चालवलं, वाघोलीवाडीसारख्या माळरानावर श्रीकृष्ण गुरुकुल, त्यावेळेस मला अनेक पालक म्हणले, सर तुम्ही मुलांचं गुरुकुल इतकं कडक ठेवलंय, इतके नियम कडक आहेत, इथं तुम्ही अगदी आई वडिलांना सुद्धा भेटण्यास तुम्हाला परमिशन काढावं लागते, तर तुम्ही मुलींचे गुरुकुल काढला. आज मुलींच्या गुरुकुलची गरज आहे. मी आज तुम्हाला अभिमानानं सांगतो, मला त्या गोष्टीचा आनंद आहे, अहंकार नाही, आनंद आहे मला की आज कामतीसारख्या ग्रामीण परिसरामध्ये आज मुलींचं भव्य दिव्य असं गुरुकुल आहे. त्या गुरुकुलमध्ये शिकवणारा स्टाफ लेडीज, त्या गुरुकुलमधल्या वॉचमॅन लेडीज, त्या गुरुकुलचे प्रिन्सिपल लेडीज, स्वयंपाक कर्मचारी लेडीज, शिपाई लेडीज, थोडक्यात बिघडण्याचे जे चान्सेस आहेत, मोबाईल, टीव्ही, मुलगा, पुरुष, ह्या कॅम्पसमध्ये त्याला परमिशनच नाही. आणि आज माझ्या शेतकऱ्यांच्या मुली अभिमानानं, स्वाभिमानानं आज माझा शेतकरी बाबा असा मिशा टाईट करून घरी राहते की ज्या गुरुकुलमध्ये माझी मुलगी राहते त्या आवताडे सरांचं गुरुकुल ही सुरक्षित आहे. आणि ही माझी मिसेस धर्मपत्नी जी आहेत मोनिका आवताडे मॅडम आणि निकम मामी ह्या अतिशय प्रामाणिकपणाने या गुरुकुल चालवतात. कारण मुलांच्या गुरुकुलचे व्यवस्थापन आम्ही करत असतो आणि मुलींच्या गुरुकुलचं जे व्यवस्थापन आहे ते माझ्या मिसेस आणि मामी साहेब या दोघी जण करतात. आणि त्याचा आज सगळीकडे तुम्ही पालकांच्या माध्यमातून प्रतिक्रिया घ्या, आज एक आदर्श शिक्षण संस्था म्हणून आम्ही मुलींचं गुरुकुल चालवतो.
तुम्ही जेवढ्या शिक्षण संस्था उभं करत असताना जे आता एखादी गोष्ट करायला समाजामधून टीका होते, तशी तुम्हाला टीका होत असताना सुद्धा तुम्ही मन खचलं का काय काय?
नाही, आज होतीच की टीका की आज मी साधं तुम्हाला सांगतो बघा, भारतीय संविधानाप्रमाणे प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक लढवण्याचा, का असू नये, प्रत्येकाचा तो हक्क आहे, तो अधिकार आहे. हा भारत जन्मल्या जन्मल्या भारतातल्या कुठल्याही जाती धर्मातल्या लेकराला एक जन्मताच एक अधिकार प्राप्त होतोय, तो म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य. लोकशाही प्रधान देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आपण शिकवण घेतलेली आहे. आज मला मी जरा एक स्टेटस टाकलं माझ्या पत्नीचं की सौभाग्यवती मोनिका प्रमोद आवताडे म्हणून, तर माझ्यावर टीका करायला लागली की शिक्षण संस्थेतनं दुर्लक्ष होईल, त्याच्यानंतर तुम्ही शिक्षण संस्थेतनं एवढं करता, तुम्ही मोठ्या गाड्यांनी फिरता. अहो, आहे खाजगी शिक्षण संस्था, इथं काम केलं, जसं एखाद्या कामगाराला, कर्मचाऱ्याला, कष्टकऱ्याला जेव्हा करल तेव्हा त्याला उद्या अन्न करा मिळतं. तेव्हा आज आम्ही शिक्षण संस्थेमध्ये चांगलं जेवण दिलं, चांगलं शिक्षण दिलं, चांगले संस्कार दिले, चांगलं काम केलं तर आमच्याकडे पालक विद्यार्थी. हे खाजगी शिक्षण संस्था, एक रुपया मी गव्हर्नमेंटच्या कुठल्याच स्कीमचा कशाचा लाभ घेत नाही. मी इमानदारीने प्रामाणिकपणाने शिक्षण संस्था चालवतोय. अनेक जणांना वाटत असते त्याला राजकारणाची काय गरज आहे, राजकारणामध्ये पैसा कमवण्यासाठी येत असेल. मी आज भगवंताच्या आशीर्वादानं माझ्याकडे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. मी श्रीकृष्ण उद्योग समूह चालवतोय, त्यामुळं मी व्यवसाय सुद्धा करतोय. का करू नये व्यवसाय? गरीबाच्या पोरांना सग ज्या ज्या संविधानाला धरून अधिकारांच्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या माझं तर ह्या पूर्ण परिसरातल्या तरुणांना आव्हान आहे, तुम्ही थांबू नका, तुम्ही तुमच्या कष्ट करा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा तुमच्या आई वडिलांचे आणि तुमचे स्वतःचे कुटुंब अभिमानानं स्वाभिमानानं कोणाकडेच हात न पसरवता चालवा, अशी माझं आव्हान आहे आज या परिसरातील सर्व तरुण युवकांना.
खर तर सुशिक्षित रोजगार बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे आणि शिक्षण घेऊन खचलं जाते आणि खचल्यानंतर वेगळ्या पद्धतीने मार्ग अवलंबला जातोय. तर अशा विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थ्यांना काय आव्हान कराल तुमच्या माध्यमातून?
नाही, काय आहे, त्याने सकारात्मक विचार केला पाहिजे, कारण आपलं जे मन आहे हे भटकत असते, त्या मनाला कुठेतरी स्थिर केलं पाहिजे. आणि आपला जन्म कशासाठी झालेला आहे, आपण एवढा मोठा आपल्याला सोन्यासारखा जीवन मिळालेला आहे, तो परत मिळणार नाही याची गॅरंटी नाही. तर त्यांनी ठरवलं पाहिजे की हे जीवन वाया नाही गेलं पाहिजे, जीवनात आल्यासारखं आपण निदान समाजात राहू द्या, आपल्या स्वतःचं का होईना, पण आई आपण आपल्या स्वतःचं कुटुंब संसार नीट चालवलं म्हणजे भारताला अप्रत्यक्षपणे भारतीय सगळ्या सिस्टमला आपण मदत केल्यासारखंच आहे, म्हणजे असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येकाने खचून न जाता, निगेटिव्ह विचार न करता सतत सकारात्मक राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं. किती मोठं संकट येऊ द्या, किती मोठी अडचण येऊ द्या, त्या आज आलेली अडचण उद्या राहत नसते. फक्त आपण निर्मळ अंतःकरण, मनात कोणती घाण न ठेवता कार्य करत राहायचं.
दर्शक, खरं तर शैक्षणिक संस्था उभा करत असताना खेडेगावातून आर्थिक परिस्थिती नाजूक, आई वडिलांनी रोजगार करून एवढी प्रमोद सरांनी शिकवलं आणि त्या प्रमोद सरांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये नाव कमवलेलं आहे. आणि एवढ्या संस्था उभा करत असताना सरांना खरं तर मोलाची साथ खरं त्यांच्या पत्नीने दिलेली आहे आणि यामध्ये मोठा सहभाग, कारण एखादी संस्था उभं करत असताना कुटुंबाचा पाठिंबा महत्वाचा असतो. त्याच पद्धतीनं सरांना ह्या संस्था उभं करत असताना पाठबळ गोष्ट करत असताना त्या गोष्टीचा आपण जर केल्यानंतर त्याला सपक्ष मिळेल तर आपण पुढचं पाऊल टाकतो, परंतु त्याच ठिकाणी पाय वडला तर आपण त्या ठिकाणी खचलं जातो. परंतु सरांच्या बाबतीत तसं घडलेलं नाही, कारण सरांची एवढी प्रगती झाल्यानंतर संस्था उभं करत असताना मोलाचं सहकार्य कुणाचं लाभलं ते आपण सरांकडून जाणून घेऊ. सर, खरं तर एवढी तुम्ही शिक्षण संस्था उभा केल्या, या मागं मोठा हात तुमचं कोणाचा असेल?
ह्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री हनुमंतराव निकम मामासाहेब यांनी माझ्या अर्जुन तात्या पाटील ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे त्या प्रत्येकांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. आणि संघर्ष करत असताना जो मदत करतो तोच खरा असतो. चांगल्याला काय सगळेजण चांगल्या म्हणल्यावर येतातच, भेटतातच. चांगल्याच्या अनेक पाहुणे, मित्र, परिवार असतो. जो संकटात आहे, जो संघर्षात आहे त्याला कोण मित्र नसतो, पाहुणा नसतो, भाऊ नसतो. फक्त आपण इमानदारीने काम करत राहायचं. आपली परिस्थिती चांगली तर आपल्यासोबत जग चांगलं असतंय. त्या पद्धतीने आपण कष्ट करत राहायचं. आणि मला अनेक जणांनी मदत केलेली आहे, त्या प्रत्येकाचा मी ऋणी राहील. माझ्या लग्नाच्या पूर्वीची परिस्थिती दोनशे रुपयेचा रोख किराणा बाजार आणण्याची सुद्धा नव्हती. पण ज्या वेळेपासून दहा डिसेंबर दोन हजार सतराला माझं लग्न जे झालं तेव्हा माझ्या पत्नी जी माझ्या आयुष्यामध्ये आली तेव्हापासून माझा चढता क्रम आहे. आणि माझी पत्नी उच्च शिक्षित आहे, आज एवढ्या मोठ्या मुलींची जबाबदारी सांभाळते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या बायकोच जे तो कौतुक करत असतोय, पण एवढं मोठं शैक्षणिक कार्य उभा करते, एवढ्या मोठ्या मुलींची, एवढा स्टाफ, एवढं सगळं नियंत्रण व्यवस्थापन करते, ती शिकलेली आहे, तिचं शिक्षण चांगलं झालेलं आहे. म्हणूनच मी पण विचार केला आणि भगवंताच्या आशय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जो सगळा डोलारा उभा राहिलेला आहे, आदरणीय निकम मामासाहेब आणि माझी पत्नी आणि मामी या सगळ्या आमच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये माझी पत्नी सर्व निर्णय घेते, डिसिजन घेते आणि शिस्तबद्ध कडक असं पद्धतीने सगळं चाललेलं आहे. आहे. धन्यवाद.